कल्पना करा, आज तुम्ही 10 ग्रॅम सोनं खरेदी करताय आणि उद्या तेच सोनं तुम्हाला 5,000, 10,000 की थेट 50,000 रुपयांनी महाग मिळतंय. होय, सोन्याच्या दरात अशी उसळी सध्या आपण प्रत्यक्ष अनुभवतोय. कधी एक काळ होता जेव्हा सोनं वाजवी वाटायचं, पण आज मात्र 10 ग्रॅम सोनं 1 लाखांच्या पुढे पोहोचलंय. आणि आता चर्चेचा विषय असा आहे की सोनं दिवाळीपर्यंत ते 1.5 लाखांपर्यंत होणार का, आणि झालंच तर त्याचा फटका कोणाला बसेल? चला तर मग शोध घेऊयात या सोन्याच्या प्रचंड वाढीमागचं कारण काय आणि समजून घेऊयात ही सोन्याची झळाळी की चकाकी आपल्यासाठी संपत्ती ठरणार की संपत्तीची झळ. नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. भारतीय संस्कृतीत सोन्याला केवळ एक मौल्यवान धातू म्हणून नाही, तर एक आर्थिक सुरक्षा आणि भावनिक नात्याचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. सण, लग्न, वाढदिवस, पूजा अशा सर्व प्रसंगांमध्ये सोन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण सध्या या सोन्याचं नाव घेताच लोकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, किंमत किती वाढणार? 2025 या वर्षात आपण पाहतोय की 24 कॅरेट सोन्याचा दर प्रतिदिन नवीन उच्चांक गाठतोय. काही आठवड्यांपूर्वी 10 ग्रॅम सोन्याचा दर 1 लाखांच्या वर गेला आणि आता बाजारात हीच चर्चा रंगली आहे की दिवाळीपर्यंत तो थेट 1.5 लाखांवर पोहोचेल का? ही केवळ चर्चा नाही, तर आर्थिक व सामाजिक पातळीवर एक महत्त्वाचा मुद्दा मानला जातोय. सोन्याच्या किमतीचा इतिहास पाहिला तर हा प्रवास आश्चर्यजनक वाटतो. 2010च्या सुमारास सोनं 18,000 ते 20,000 प्रति 10 ग्रॅम दरम्यान मिळत होतं. 2018 मध्ये तोच दर 30,000पर्यंत पोहोचला. मात्र कोविड-19च्या महामारीत काळात गुंतवणूकदारांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने सोन्याकडे वळताच त्याची किंमत थेट 55,000पर्यंत झपाट्याने वाढवली. पुढील काळात किंमत स्थिर राहिली होती, परंतु 2025च्या म्हणजेच पहिल्या सहामाहीपासून ही वाढ पुन्हा वेगाने सुरू असून आजच्या घडीला 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत 1,05,000 ते 1,10,000च्या दरम्यान आहे. त्यामुळे बाजारात व्यापाऱ्यांमध्ये आणि गुंतवणूकदारांमध्ये एकच प्रश्न निर्माण होतोय की ही वाढ अजून किती वाढणार आणि खरंच सोनं 1.5 लाखांवर जाईल का? तर मंडळी, सोन्याच्या दरवाढीमागची प्रमुख कारण काय आहेत ते पाहूयात. सोनं महाग होण्यामागे कारण फक्त एकच नसून अनेक जागतिक आणि स्थानिक घटक जबाबदार आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जागतिक अस्थिरता, युक्रेन रशिया युद्ध, मध्य पूर्वेतील तणाव आणि चीन अमेरिका व्यापारांमधलं तणाव यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित मालमत्ता म्हणून सोन्याकडे वळलेत.
दुसरं कारण म्हणजे अमेरिकन डॉलरचं कमजोर होणं. डॉलरचा दर घसरल्यानंतर सोनं इतर चलनामध्ये स्वस्त पडतं आणि मागणी वाढते. तिसरं कारण म्हणजे केंद्रीय बँकांकडून मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी. IMFच्या अहवालानुसार भारतासह अनेक देशांनी त्यांच्या सोन्याच्या साठ्यात वाढ केली आहे. तर चौथं कारण म्हणजे भारतातील सण, लगनसराई आणि सांस्कृतिक गरजांमुळे वाढणारी मागणी. शेवट आणि पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे रुपयांची घसरण आणि आयात शुल्कातील वाढ. भारतात बहुतांश सोनं आयात केलं जातं, त्यामुळे जागतिक बाजारात किंमत वाढली की त्याचा सरळ परिणाम आपल्या देशाच्या दरावर होतो. या झपाट्याने वाढणाऱ्या किमतीचा सर्वात मोठा फटका बसतो तो सर्वसामान्य नागरिकांना. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून सोनं नेहमी सुरक्षित मानलं जातं, पण ज्या कुटुंबियांनी आज सोनं खरेदी केले नाही त्यांच्यासाठी दरवाढ म्हणजे थेट खिशावरचा भार. लगनसराईच्या काळात दागिन्यांची खरेदी अनेक कुटुंबासाठी अपरिहार्य असते. मात्र ग्रामीण भागात जिथे बँका आणि शेअर मार्केट यांची सहज पोहोच नाही, तिथं सोनं हेच त्यांचं बचतीचं माध्यम आहे. अशा ठिकाणी ही किंमतवाढ अधिक तीव्रतेने जाणवते. तर दुसरीकडे ज्यांनी पूर्वी सोनं घेतलंय त्यांना या वाढीचा फायदा होतो. त्यांची गुंतवणूक आज चांगल्या नफ्यावर आहे. पण संपूर्ण समाजाचे चित्र पाहिलं तर ही वाढ ही असमानतेचा एक आरसा बनतोय. तर प्रश्न राहतो, दिवाळीपूर्वी सोनं खरंच 1.5 लाखांवर जाईल का? बाजार विश्लेषकांचं म्हणणं आहे की जर जागतिक अस्थिरता कायम राहिली, डॉलरची कमजोरी, व्याजदरात घट आणि भारतात सणासुदीची मागणी वाढली तर हा टप्पा पार होण्याची शक्यता आहे. पण याच वेळी जर जागतिक बाजारात स्थिरता आली, डॉलर बळकट झाला किंवा भारत सरकारनं आयात शुल्क कमी केलं तर दर स्थिरही राहू शकतो. म्हणून प्रत्येक नागरिकाने हे समजून घेणं गरजेचं आहे की सोनं ही केवळ भावनेची बाब नसून एक व्यवस्थित नियोजनाची असलेली गुंतवणूक आहे. वेळेवर निर्णय घेणं, आपला आर्थिक आराखडा समजून खरेदी करणं आणि अंधपणे दरवाढीच्या अपेक्षांवर चालणं टाळणं हेच आपल्या हिताचं आहे. शेवटी सोनं जितकं झळकदार तितकंच ते विचारपूर्वक वापरलं तरच खरं मोलाचं ठरतं.